अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी.
नाव आरती
सेवती साधू संत.
प्रगट गुह्य. शब्द काय? प्रगट. गुह्य जे होतं ते प्रगट करणारे ज्ञानोबाराय आहेत. पण ज्ञानोबारायांनी गुह्य प्रगट केलं तरी ज्ञानोबारायांचीच भाषा लोकांना कळत नाही काहींना, कारण ज्ञानोबारायांची कृपा झाल्याशिवाय ज्ञानोबाराय समजणार नाहीत. मला जळगाव जिल्ह्यातल्या एका कीर्तनकाराच्या विषयी सांगायचंय. मी त्या कीर्तनकाराचं नाव सांगणार नाही, पण कीर्तनकार कीर्तन करतात आता वर्तमानात. ही 22 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. किती वर्षापूर्वीची? आणि त्या लेकराला म्हटलं, काय रे तू आळंदीला आला आता लग्न करणार का? म्हणे करणार. म्हटलं का बरं? तुकाराम महाराज सांगतात म्हणे, तुका म्हणे माझे हेचे सर्व सुख, जर स्त्रीचं मुख तुकोबारा आवडीने पाहण्याची इच्छा करतात तर मी लग्न का करू नये म्हणे. मला एवढा राग आला, पण मला राग नंतर नाही आला. अरे ज्ञानोबारायांची कृपा, तुकोबारायांची कृपा नाही म्हणून याला कळत नाही, म्हणून त्याला यथार्थ अर्थ सांगितला. तसं या अभंगात मायबाप दोन्ही जीवेची मारावे. खरंच बरं का माया हो, तुम्हाला मला सर्वांना हे मायबाप मारायचेत. जोपर्यंत तुम्हाला परमार्थ सुंदर करता येईल तोपर्यंत करा, पण सुंदर परमार्थ का करायचा आहे त्या मागचं कारण फक्त या दोघांना मारायचंय. कोणाला? या दोघांना मारले काय वाटत? सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे असं जरी असेल, माये बाप केवळ काशी ते न जावे तीर्थासी असं जरी असेल तरी यांना मारायचंय. कोणाला? गरताळकर. माय बाप दोन्ही. हा, अशा मरेलवर नाही मारा ना, जीवेची. म्हणजे आता तुम्ही पटेल आहेत ना, असं असं दाबी वा. तर या अभंगातले जे मायबाप आहेत ते वेगळे आहेत. या अभंगातली माय जी ती रुची, आणि या अभंगातला जो बाप आहे तो मोह आहे. कोणता? मोहरूपी बाप. त्याच्यामुळे महाभारताचं युद्ध झालंय महाराज, त्या मोहामुळेच. आणि मोहामुळेच धनुर्धारी असलेली अर्जुन, परंतु गांडीव खाली ठेवतात. कशामुळे? मोह. काय जगाच्या बापाला ज्ञान शिकवतोय तो मोह आहे अर्जुनाचा. काय? आणि जगाचा बाप शिष्टाई करण्याकरता आला. अरे बाबा नको इंद्रप्रस्थ देऊ, 5 गाव तरी दे, परंतु मोहाच्या पोटी धृतराष्ट्राने 5 गाव सुद्धा दिले नाही. बरेचसे बाप आहेत असे, किती मोहरूपी बापाच्या सोबत राहतात. मी बोलतोय ते समजतं ना? बरेचसे बाप आहेत. म्हणून किती मुलगा देखणा असेल, किती मुलगा सुंदर असेल, इकडे रे किती गोड पोरगा या, काय नाव याचं? हा उठ रे, हा दोतर आटके घ्या पाया हातात तरी नाही नाही बरोबर घे. लगीन टाइमले पाठवर पड जाता पोरता डेंग निघ जाते. हा खरं इकडे मुलगा किती सुंदर असला तरी बापाने त्याला डोक्यावर बसवलं पाहिजे का खांद्यावर ठेवलं पाहिजे का पायाजवळ ठेवलं पाहिजे? वा वा धन्यवाद. तू तुना बाप ना पाय नाही अंगे राज का डोक्यावर शे? वडील नाही येत? वा मी आहे, काय टेन्शन नको, बस आता खाली. वा वा. तुझं काय मत आहे बेटा रोहित? रोहित इकडे, तुझं नाव काय? मयूर. हा मयूर, हा उडतच राहतो काय. मयूर लग्न केलं का बेटा तू? नाही ना, झालं का नाही? लग्न केलं नाही? करायचंय करायचंय. बाका इकडे हा निमचा मुलगा आहे. तुझं नाव काय बाळा? मुलगा किती सुंदर असला त्याची लायकी कुठं पाहिजे? बापाच्या समोर. पण बापाने पाया पडण्यासारखी लायकी ठेवली पाहिजे ना. काही पिता आहेत, काय काही पिता आहेत, काही पिता आहेत आणि स्वतःला पिता मानून घेतात. असे पिता काय कामाचे पिता? काय करायचं? पिता कसा पाहिजे? मुलगा किती सुंदर असला, किती गोड भजन आहे. चाहे बेटा कितना सुंदर हो, उसे सिर पर चढ़ाना ना चाहिए. चाहे बेटी कितनी सुंदर हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना ना चाहिए.
जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना चाहिए. जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना चाहिए.
तुम्हाला परमार्थ गोड का वाटत नाही? त्या मागचं कारण आहे हा मोहरूपी बाप तुमच्या जीवनात आहे. कोणता बाप? मोहरूपी बाप. हा मला देवाकडे जाऊन सुद्धा देवाकडे देव न मागता देवाकडे जर संसार मागत असणार तर हा मोहरूपी बाप आहे. पंढरपूरला जाणारा कोणता वर्ग असा आहे, कोणता हा वारकरी असा आहे की तू देवाकडे गेल्यानंतर देवाचं प्रेम आणि देवच मागत असेल? नाही. 15 दिवस मी पायी चाललो देवा, 8 वर्ष झाले माझ्या मुलाच्या लग्नाला, अजून मी नातवाचं नातीचं तोंड पाहिलं नाही. जर मी तुझा खरा वारकरी असेल ना तर मी पुढच्या वर्षी वारीला येईल ना, तेवढ्यात मला नातूचं तोंड दिसलं पाहिजे. हा वारकरी कशासाठी गेला होता? महामोह नाही तर काय?
किती गोड आहे. अपना अपना कहते कहते अपना सब कुछ लूट लिया, ऊपर से जब आई रवानी आग लगाई अपनों ने. मरते दम तक साथ न निभाया अपनों ने. जीते जीतो मेरे मन की आग किसी से बुझ न सकी, मरते दम तक आग लगाई और आग लगाई अपनों ने. हा मोह आहे. प्रेम करू नये असं नाही बरं का, सौंदानेकर प्रेम तर केलंच पाहिजे, पण मोह नको पाहिजे. महाराज या मोहाने वासनेचं रूप जर धारण केलं ना तर माणसाचं पतनच होतं. केवढा मोठा राजा आहे, 18 भार वनस्पती फळे फुले ओढती बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणे व संपत्ती, हे सुख सांडून या कासाया योग सेविती. एवढं वैभव सोडलं त्या भरत राजाने. आम्ही ते गातो, जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. त्या भरत नावाच्या राजामुळे या देशाचं नाव भारत आहे. जहा सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है. पण असे भरत मोहात फसले. आणि कोणाच्या मोहात? छोटस गोंडस पिल्लू होत, त्याची आई पाणी पिण्याकरता आली, गर्भवती होती, वाघाच्या डरकांडीचा आवाज ऐकला, गंडकीचं पाणी पिता पिता घाबरली आणि जंप घेतला, पलीकडच्या तीरावर मरून जाऊन पडली आणि तो गर्भ पाण्यात पडला आणि ते पाड सुंदर हरणाचं, त्याला घरी नेलं, प्रेम केलं, ठीक आहे, पण त्याच्याशिवाय मला करमत नाही, अशा प्रकारची स्थिती झाली. याला म्हणावं वासना, याला म्हणावं तृष्णा. आणि तिने जन्म घेतला, परिणाम काय झाला? जड भरत राजा हरणी गर्भा
गेला, जड भरत
राजा हरणी गर्भा
गेला,
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
घाला तू घातला वासने.
हरिमुखी गाता हरपली.